नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ। पाहणार सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Risingstar parbhani करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. तर सामान्य कुक्कुटपालक बांधवांनी या ठिकाणी थंबनेल पाहितलं व टायटल वाचलं. चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कुक्कुटपालक बांधवांच्या मनात एकच प्रश्न उपस्थित झाला की अखेर गावरान कोंबडी ही कशी ओळखावी. जर आपण बघितलं तर सामान्य कुक्कुटपालक बांधवांना की ज्यांना आता व्यवसाय सुरू करायचा आहे, ज्यांना कुक्कुटपालनाच्या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा आहे व खास करून ज्यांना फक्त गावरान कोंबडीपासूनच सुरुवात करायची, तर अशा सामान्य कुक्कुटपालक बांधवांच्या मनातील सद्यस्थितीचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की गावरान कुक्कुटपालन तर आम्हाला करायचंय, पण आम्हाला वाटते की आम्ही गावरान कोंबडी खरेदी करण्यासाठी गेल्यानंतर आमची फसगत होऊ शकते. अशा परिस्थितीमध्ये आम्हाला सोप्या भाषेत सांगा की अखेर गावरान कोंबडी ही कशी ओळखायला हवी. गावरान कोंबडी ओळखण्याचे काही प्रमुख लक्षणे आहेत का? तर आजच्या व्हिडिओत तुम्हाला समजावून सांगितल्या जाणार आहे की अखेर गावरान कोंबडी आपण सर्वजण सहजगत्या कशा पद्धतीने ओळखू शकतो. तर मित्रांनो, आपल्या सर्वांना हाच प्रश्न सतावत असेल आणि आपल्या सर्वांना गावरान कोंबडी ओळखणं जर कठीण जात असेल तर आजचा हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमच्या मनातील सर्व शंका व सर्व प्रश्नांची उत्तर मिळून जातील व सहजगत्या आपण सुद्धा गावरान कोंबडी ओळखू शकाल. चला तर मग गावरान कोंबडी कशी ओळखायची या प्रश्नाचं जाणून घेऊयात आता अचूक उत्तर. याच्यासाठी एकच काम करा की हा जो व्हिडिओ तो अत्यंत महत्त्वाचा आहे, हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ जिथं आवडेल तिथंच व्हिडिओ लाईक करा. जास्तीत जास्त कुक्कुटपालक बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर शेअर करा. आणि आतापर्यंत जर आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलंच नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. जर आपण सर्वांनी असं केलं तर आम्हाला नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी प्रोत्साहन मिळते व दुसरीकडे सातत्यानं आपल्या नवनवीन व्हिडिओ जे पाहावयास मिळत राहतात. म्हणून सर्वांना पुनश्च एकदा विनंती करतो की माझ्या मेहनतीकडे बघून जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला या ठिकाणी ऑल करून घ्याच. चला तर मित्रांनो, तुमच्या मनातील सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं तुम्हाच देतो उत्तर की अखेर गावरान कोंबडी ही कशी ओळखावी. तर मित्रांनो, गावरान कोंबडी कशी ओळखावी या प्रश्नाचं सहजगत्या उत्तर तुमच्या समोर सादर करतो. पण एक गोष्ट लक्षात ठेवा की व्हिडिओमधील प्रत्येक शब्द व ओळ इथून पुढे महत्त्वाचे म्हणून व्हिडिओला कुठेही स्किप करू नका. तर बघा मित्रांनो, गावरान कुक्कुटपालनाची इच्छा आपली आणि आपल्याला गावरान कुक्कुटपालन करायचं, यातून लाखोंचा निव्वळ नफा मिळवायचा आहे, पण गावरान कोंबडीच ओळखू येत नाही. तर बघा मित्रांनो, गावरान कोंबडी कशी ओळखायची हे तुम्हाला समजावून सांगतो.
आता बरेच जण म्हणतात की गावरान कोंबडी जी असते तिचे जे पाय असतात ते बारीक असतात, पायावर काळा कलर असतो. हे सगळं जरी सत्य असलं मित्रांनो, तरी आज एवढ्या ब्रीड्स आल्यात की ज्याच्यामुळे गावरान कोंबडी सहजगत्या ओळखणं कठीण झाले. आणि आजच्या परिस्थितीला बघितलं तर ब्रीडिंग एवढी झाली त्यामुळे अडचण निर्माण झाल्या. तर अशा परिस्थितीमध्ये जर आपल्याला गावरान कोंबडी ओळखू येणार असेल तर ती एकाच लक्षणावरून येणार आहे. मग ते लक्षण कोणतं ते समजून घ्या. परफेक्ट गावरान कोंबडी ओळखायची असेल तर निसर्गाची देण एकच आहे मित्रांनो, की गावरान कोंबडीला स्वतःच मातृत्व आहे. आणि म्हणून एक गोष्ट लक्षात घ्या की गावरान कोंबडी ही जगातील एकमेव कोंबडी आहे की जी अंडे घातल्यानंतर एका मर्यादेच्या नंतर खुडूक होत असते आणि खुडूक होऊन स्वतः खाली अंडे जमा करून अथवा तिच्या खाली अंडे ठेवली तर त्या अंड्यातून कोंबडी ही पिल्ले काढू शकते. म्हणजे आपण जर विचारात घेतलं की एक वैज्ञानिक दृष्टिकोनातून एक व्याख्या, गावरान कोंबडी कुणास म्हणतात, जर या प्रश्नाचं उत्तर घ्यायचं म्हटलं तर जी कोंबडी स्वतः खुडूक होते व खुडूक झाल्यानंतर तिच्या खाली अंडे ठेवल्यास जी कोंबडी 100% पिल्ले काढते त्या कोंबडीला गावरान कोंबडी असे म्हणतात. ही झाली व्याख्या. 100% पिल्ले काढते याचा अर्थ समजून घ्या बरं काय. म्हणजे आपण अंडे ठेवले समजा 15 आणि 15च पिल्ले काढले याला 100% नाही म्हटलं. जी कोंबडी अंडे ठेवल्यानंतर पिल्ले काढते, मग ती कमी काढो जास्त काढो काय घेणं नाही, ती कोंबडी 100% गावरान आहे असं आपण म्हणू शकतो. म्हणजे कोंबडी जर या ठिकाणी तिचा पाय काळा असेल किंवा तिचा पाय गुडघ्यापासून म्हणजे तिच्या मांडीच्या खालच्या भागापासून जॉईंट पासून निमुळता असेल तर ती गावरान कोंबडी. हे खरंय का? हा, हे जवळपास खरे, मी म्हणत नाही खोटं आहे, पण तुम्हाला सांगतो एवढ्या ब्रीड क्रॉस झाल्यात आजच्या कंडिशनला की हे ओळखणं कठीण आहे. म्हणून त्या कोंबडीचा पाय काळा असणे किंवा काळपट असणे किंवा त्या कोंबडीच्या समजा आपण विचार केला की बाबा ती जी कोंबडी आहे तर त्या कोंबडीचा विचार घेतल्यानंतर या ठिकाणी एकच गोष्ट लक्षात, पाय काळा आहे मान्य, आणि त्याचबरोबर ती एकदम जबरदस्त पद्धतीनं धावते पळते ठीक आहे, पण सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की कोंबडी खरेदी करत असताना फक्त पाय काळा आहे, पाय निमुळताय, पाय बारीक आहे असं म्हणल्यानं जमणार नाही. ती कोंबडी खुडूक होते का नाही हे बघणं गरजेचं आहे. मग अशा परिस्थितीत सर आम्हाला तर समोरचा व्यक्ती फसवेल ना, तो तो म्हणणार हो 100% होणार, मग आम्ही काय करावं? तुम्ही एकच काम करायचं, आठवडी बाजारातून अजिबात कोंबडी खरेदी करायची नाही. आणि दुसरी महत्वाची गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या की ज्या व्यक्तीकडून, ज्या कुक्कुटपालक बांधवाकडून तुम्ही कोंबडी खरेदी करणार त्याला सांगा की फार मेहनतीनं फार कष्टानं मी या ठिकाणी या व्यवसायाची सुरुवात करत आहे, मी काय एवढा श्रीमंत नाहीये, परंतु धडपड आहे काहीतरी कमावण्याची, तर अशा परिस्थितीत माझी इच्छा अजिबात गमावण्याची नाही, कारण काही करता येईल पैसा सोंग करता येणार नाही. बाबा 50 रुपये एक्स्ट्रा घे, पण तुला पक्क माहित आहे की बाबा ही गावठी आहे तरच मला दे, अजिबात नाही तर देऊ नकोस.
असं सांगून म्हणून विनंती करून त्याच्याकडून कोंबडी आणली. आणल्यानंतर त्याला एवढंच बोलणं करा की बाबा ही कोंबडी खुडूक झाली आणि हिनं पिल्ले काढले तर काही त्या ठिकाणी वाद नाही, जर नाही काढली बाबा तर परत घेऊन टाक, बस एवढंच. मग एवढ्या विश्वासावरती तुम्ही कोंबडी आणली, कोंबडी खाली मग काय करा, खुडूक झाल्यास अंड्या ठेवा, अंड्यातून पिल्ले काढते का नाही काढते बघा, पिल्ले काढली तर समजा चिंता मिटली, त्या कोंबडीला दोरा बांधून टाका, आपलं काम संपलं. म्हणजे लक्षात येईल की बाबा मी 100 कोंबड्या आणल्या होत्या, जेवढ्या कोंबड्यांना भविष्यात दोरा बांधलेला असेल तर त्या कोंबड्या खुडूक होऊन पिल्ले काढतात, या म्हणजे या प्युअर गावठी आहे. जगात कितीही म्हटलं तर एकदम प्रामाणिक लोक फार कमी आहेत. मग अशा परिस्थितीमध्ये आता काही वेळेस काय की समोरच्या कुक्कुटपालक बांधवाला पण कधी माहित नाही होत की बा त्याच्यापासली कोंबडी ओरिजिनल गावठी आहे अथवा नाही, एखाद्या त्याचीही फसगत होऊ शकते. त्याचा हेतू आपल्याला फसवण्याचा नसतो, पण त्यालाच माहित नाही तर काही करू शकत नाही. मग अशा परिस्थितीमध्ये काय करायचं की समजा ठीक आहे आपण 100 कोंबड्या आणल्या, आता 100 पैकी 80 कोंबड्या ह्या पक्क्या गावठी निघाल्या, बाकी आपल्याला 20 वर डाऊट आहे. मग काय करायचं, मागच्या त्या व्यक्तीकडून आले त्याला काही भांडायचं नाही, ह्या 20 कोंबड्या घ्यायच्या आणि डायरेक्ट बाजारात नेऊन विकून टाकायचं. ज्या गोष्टीवर, ज्या असणाऱ्या कोंबडीवर तुमचा डाऊट आहे तिला सांभाळत बसायचं नाही. मान्य तुमच्याकडे आली, तुमचं हे झालं, पण त्या कोंबडीला वगळा ना. म्हणजे ह्या जगात परफेक्ट कोणी आहे का? अजिबात नाही. पण परफेक्ट कोणी नाही याचा अर्थ परफेक्ट होण्याचा प्रयत्न करणं चुकीचं आहे का? ते पण अजिबात चुकीचं नाही. मग काय करा, आपण काय करायचं, हळूहळू ज्या कोंबड्या गावठी दिसत नाही, ज्यांच्यावर डाऊट आहे, तुझ्या खुडूक होत नाहीत, पिले काढत नाहीत, अशा कोंबड्यांना डायरेक्टली विक्री करून टाका. असं जर तुम्ही करत गेला तर तुमचा फार्म 6 ते 8 महिन्यात प्युअर गावठीचा होतो, तुम्हाला काही चिंता बाळगायची गरज नाही. पण तुम्हाला सांगतो की कोणी विश्वासानं सांगते नाही गावठी घेऊन जाय, सगळं ठीक आहे बाबा तुझं, मी 50 रुपये एक्स्ट्रा देतो, पण माझ्याकडे आल्यानंतर ही कोंबडी खुडूक व्हावी आणि हिना अंड्यातून पिले काढावी, एवढी जर क्रायटेरिया कसोटी तिनं पूर्ण केली, ही परीक्षा पास केली तर काही प्रॉब्लेम नाही, काही चिंता नाहीये. पण तसं नाही झालं तर बाबा तुझी कोंबडी तू परत घे, बस एवढंच. आपल्याला कोणासमोर भांडायचं नाही, पण शेवटी आर्थिक गारण मांडावं तर लागेल ना, ही महत्वाची गोष्ट आहे आणि काळाची गरज आहे. कसं आहे, आपण कुक्कुटपालन केलं, आपण गावठी म्हणून आणलं, भविष्यात ती गावठी नाही निघाली तर आपण फसगत आपली करून घेतो ना, कारण आपली उद्या मार्केट खराब होती, ती अंडी आपण गावठी म्हणून विकली, मग आपला कस्टमर जर खराब झाला तर आपल्याला काय करायचं मग त्या समोरच्या व्यक्तीशी रिलेशन ठेवून. त्यामुळं व्यवसाय करत असताना पहिल्यापासूनच काळजी घेतलेली कधी पण बरी, आणि मला वाटते निष्काळजीपणा नको. हायवेवर चालत असताना डोळे झाकून गाडी चालवण्यास जमत नाही, हेल्मेट घालून गाडी चालवा, डोळे उघडे ठेवून गाडी चालवा, ऍक्सिडेंट अजिबात होणार नाही. आणि कसं राहते माहितीये का की आपण दुर्घटना से देर भली असं म्हणू, आपल्याला 4-8 दिवस उशीर लागू द्या, आपण व्यवसाय करू पण काळजीपूर्वक. कारण काय राहते, उदय सरांचा व्हिडिओ बघितला, 5-50 हजाराचा जोड लावला ना, आजच्या आजच कुक्कुट पालनास सुरुवात केलं, असं काही आपल्या हातावर कोणी काही या ठिकाणी हे दिलेलं नाही की बाबा ये आवतन. तर अशा परिस्थितीत 4-8 दिवस उशीर होऊ द्या, पण मला काय म्हणायचं की आपण या ठिकाणी स्वतःचं हसं करून घ्यायचं नाही, गडबड करायची नाही, 8-15 दिवस जाऊ द्या, विचारपूर्वक जबरदस्त कोंबड्याची निवड करा. तुमचा हा मित्र, तुमचा हा भाऊ तुमच्यासोबत 100% काही टेन्शन घेऊ नका. आणि तुमची हीच चिंता दूर करण्यासाठी आम्ही काय केले मित्रांनो, Risingstar parbhaniच्या माध्यमातून ऑनलाईन ट्रेनिंग सुरू केली, ज्याच्यामध्ये तुमच्या छोट्या मोठ्या दर दिवशी निर्माण होणाऱ्या सर्व प्रश्नांची उत्तर तुम्हाला दिली जातील.
या ऑनलाईन ट्रेनिंगचं उद्दिष्ट काय आमचं? एवढंच उद्दिष्ट की बाबा तुमच्या कोंबडीचा कोंबड्याचा खाद्य खर्च 80% कमी व्हावं, एवढाच उद्देश की बाबा तुमची कोंबडी तुमचं पिल्ले यांचं लसीकरण वेळेवरती व्हावं, ज्यामुळे त्यांच्यावरती आजार येणार नाही. आला चुकून मुकून आजार तर त्या आजाराला ओळखून तात्काळ कोणता इलाज करायचा याच्याबद्दल मार्गदर्शन, की ज्यामुळे आपली कोंबडी आपले पिल्ले अजिबात दगावणार नाही. आणि आपल्या फार्मवर पिल्ले आणि कोंबडी दगावली नाही तर मला सांगा आपला लॉस होईल का? अजिबात नाही. फायदा होईल तो दुप्पट तिप्पट चौपट पण होईल. त्याचबरोबर शेड कसा तयार करायचा कमीत कमी भांडवलात कमीत कमी जागेत याबद्दल सखोल मार्गदर्शन. आणि शेड हा त्या ठिकाणी शत्रू पक्षी शत्रू प्राण्यापासून त्याबरोबरच या ठिकाणी वादळी वारा या ठिकाणी ऊन वारा पाऊस या सर्वांपासून संरक्षण करण्यासाठी कसा मजबूत असावा, कोणत्या दिशेला दरवाजा असावा, हे सगळं सांगितलेलं आहे. त्याबरोबर पिल्ले काढणाऱ्या मशीनचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन, तयार होणाऱ्या पिल्लांची ब्रूडिंग, फिडिंग, वॅक्सिन सगळं तुम्हाला सांगितलं, समजायला शिकवलं जाईल, काही टेन्शन घ्यायची गरज नाही. आणि सरते शेवटी सगळ्यात महत्वाची गोष्ट की बुवा आपल्याला कोंबडी कुठे विकायची, कोंबडा कुठे विकायची हे सगळं समजावून सांगितलं जाईल मित्रांनो, काही चिंता बाळगायची नाही. फक्त एक गोष्ट लक्षात घ्या की आमच्यासह जोडून राहा. ही ऑनलाईन ट्रेनिंग दर रविवारी संध्याकाळी 7:30 वाजता असते. मी स्वतः घेत असतो. पहिले लेक्चर होते, मग वेदर बुलेटिन असते. त्या वेदर बुलेटिन मध्ये पुढच्या आठवड्याभरात वातावरण कसं राहणार, याचा कोंबड्यावर काय परिणाम होणार, त्यापासून आपल्या कोंबड्याचं संरक्षण कसं करायचं, बचाव कसं करायचं याबद्दल माहिती दिली जाते, ज्यामुळे मृत्यूदर कमी होतो. आणि सरते शेवटी प्रश्न उत्तराचा सेगमेंट नंबर 3 असते. लाईव्ह प्रश्न असतात, तुम्हाला जी प्रश्न येतात तुम्ही डायरेक्ट विचारू शकता, उत्तर दिली जातात. आणि इतर दिवशी प्रश्न काय निर्माण झाले तर दुपारी 3 ते 8च्या दरम्यान स्वतः मी तुम्हाला सर्व प्रश्नांची उत्तर देण्यासाठी सांगितलेले असते. त्यासाठी नेमणूक केली आहे लखन सरांची. लखन सरांना तुम्हाला दुपारी 3 ते 8च्या दरम्यान कॉल करू शकता 8421826262 या क्रमांकावरती आणि प्रश्नांची उत्तर मिळवू शकता. मग या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील कसं व्हायचं, तर यासाठी फार सोपी पद्धत आहे. तुम्हाला 8421826262 या क्रमांकावरती आपलं नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायचा आहे. बस एवढी माहिती आपण सर्वांनी पाठवली की मग आपल्याला माझा फोन पे गुगल पे नंबर जो आहे तो या ठिकाणी लखन सर देऊ करतात. नंबर कोणता आहे? 8265088478 26508846 0. बस हा फोन पे गुगल पे नंबर तुम्हाला मिळाला की तुम्ही काय करा, मग यावर 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा. जेव्हा 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत आपल्या सर्वांना सखोल मार्गदर्शन केलं जाईल, दिलं जाईल, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मनसुबा होईल आपला परिपूर्ण. खऱ्या अर्थानं करायचं असेल गावरान कुक्कुटपालन, कमवायचं असेल लाखोंचा निव्वळ नफा तर आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये व्हा सामील. याच्यासाठी संपर्क साधा 8421826262 या क्रमांकावरती. नशीब बदलायला तयार आहे, नशीब पालटायला तयार आहे. तुमच्या समोर तुमच्या दारात लाखोंचा निव्वळ नफा उभा आहे. फक्त त्या दरवाजाला उघडा, लक्ष्मीला आत प्रवेश करू द्या, एवढीच विनंती. यासाठी कॉल करा 8421826262 वर.
तर मित्रांनो, हा होता संपूर्ण होता ज्या व्हिडिओमध्ये आपल्या मनातील सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं प्रामाणिक उत्तर देण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न होता. हा प्रयत्न तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. मला हे विचारायचे की खरंच तुम्हाला कळालं की गावरान कोंबडी कशी ओळखायची हे पण लिहून कळवा. अशा समस्या पाठवत चला, येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून सोल्युशन देण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न करत राहील. व्हिडिओमधील माहिती आपल्याला आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त कुक्कुटपालक बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. तर कुक्कुटपालक बांधवांनो, अशाच एका नवीन व्हिडिओ मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडते युट्यूब चॅनल Risingstar parbhani मिळत राहील सातत्याने. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवांचे आणि कुक्कुटपालक बांधवांचे आजच्या वेळेत आपला मित्र उदय लाड मनापासून व्यक्त करतो. आपल्या सर्वांच्या या ठिकाणी खूप खूप आभार.